मी आभार व्यक्त करतो. तर मला आता पा पाच सहा दिवसापूर्वी शेळके सर माझ्याकडे आले होते, पण नेमकी माझी मीटिंग चालू असल्यामुळे त्यांना मला भेटता आलं नाही आणि दुसऱ्या दिवशी नेमका सुट्टी होती, तर मी नाशिकला होतो. तर सरांचा मला फोन आला, साहेब म्हणे त्या दिवशी मी आलो होतो. तर म्हटलं बोला बोला. तर म्हणे आमचं असं पेन्शनर्स असोसिएशनचा कार्यक्रम आहे आणि माननीय अध्यक्ष महोदय पण येणार आहेत, तर तुम्ही पण यावं अशी आमची विनंती आहे. तर मी त्या मिनिटाला कुठलाही विचार न करता म्हटलं सर मी शंभर टक्के येणार आणि त्यानुसार मी आज इथे आपण मला आमंत्रित केल्यामुळे इथे आलेलो आहे. आणि मला खूप आनंद झाला की बाबा उद्या आम्ही पण फ्युचरमध्ये आम्ही पण एक सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी होणार आहोत, की उद्या फ्युचरमध्ये म्हणजे भविष्यामध्ये आम्हाला सुद्धा अशाच एका संघटनेचं स म्हणजे सदस्यत्व घ्यावं लागणार आहे आणि त्यांच्यामध्ये मिळून आम्हाला काम करावं लागणार आहे. तर त्यामुळे आजचा जो कार्यक्रम आहे तर याच्यामध्ये सर्वप्रथम मी आज जी काही पालघर जिल्हा आदिवासी सेवा संस्थेने जी काही दिनदर्शिका प्रसिद्ध केली, कणसरी दिनदर्शिका, तर तिचं प्रकाशन झालेलं आहे असं मी इथे जाहीर करतो आहे. दुसरा जो विषय आहे, दुसरा विषय आपला की जो काय पेन्शनर्स डे काय आपण इथे आयोजित केलेला आहे, तर माझ्या माहितीनुसार आपली पेन्शन जी काय आहे ते एक तारखेला जमा होते का शेळके सर?
आपल्याकडची नाही होत आता सध्या होते.
हा, तर मी म्हणजे कसं होतं माहिती आहे का, प्रत्येक ज्या ज्या जिल्हा परिषदेचा प्रत्येक त्या त्या डिपार्टमेंटचा तो विषय असतो. परंतु मी यापूर्वी नाशिक जिल्हा परिषदेमध्ये काम करत होतो. तर आम्ही गेल्या पाच ते सहा महिन्यापासून नाशिक जिल्हा परिषदेमध्ये एक तारखेला डॉट पेन्शन ही त्यांच्या खात्यावर जमाच झाली पाहिजे असं सर्व पंधराच्या पंधरा तालुक्यांमध्ये आम्ही काम करायचो. तर इथे पण तसंच आपण माझ्याकडनं मी एक आश्वस्त असं करतो की मी इथे असेपर्यंत आणि भविष्यामध्ये सुद्धा की जे काही पेन्शनचे जे काही आपण म्हणतो की अनुदान येतं, पण तो अनुदान आल्यानंतर त्या फाईलची तयारी होते, बिलं वगैरे तयार करणं. पण मी आता याच्यानंतर मी एक सिस्टम ठरवून देणार आहे की सर्व प्रोसिजर आपली वीस बावीस पंचवीस तारखेपर्यंत पूर्ण होऊन आणि ज्या दिवशी आपलं अनुदान ग्रँट येईल, आता पी एफ एम एस आहे त्यामुळे ती वन डे लगेच ट्रान्सफर करता येते, पहिल्यासारखं आता राहिलेलं नाही. तर त्यामुळे इथे फक्त मी इथे एक सांगू इच्छितो की माझ्या परीने मी hundred and one percent pension एक तारखेला कशी होईल याचा मी निश्चितच प्रयत्न करणार आहे. आणि असा एक्स जसा नाशिक जिल्हा परिषदेने एक्सरसाइज केलेला आहे आणि त्यानुसार, कारण काय पैसे आलेले असतात, फक्त आपल्या फंक्शनरीमध्ये थोडं मागे पुढे झाल्यामुळे ते पेन्शन दोन तारीख तीन तारीख चार तारीख अशी होते. पण या संदर्भात मी निश्चितच माझ्या जिल्हा परिषद पंचायत समिती अधिकारी कर्मचाऱ्यांचं जे काही वेतन माझ्या स्वाक्षरीने जे निघत असेल ते निश्चितच मी एक तारखेला करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. दुसरा विषय की मला आता बारा वाजता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांची महत्त्वाची व्ही सी आहे, तर त्यामुळे मला थोडं लवकर जावं लागणार आहे. तर त्यामुळे मी सर्वप्रथम म्हटलं मला इथे बोलू द्या, त्यामुळे मी इथे उभा राहिलेलो आहे. तर इथे मला आपण जे काही बोलवलं आणि हा जो काही माझा सत्कार केला आणि मला अजून एक आनंद असा झाला की शेळके सरांनी काहीतरी पुस्तकं प्रकाशित केलेले आहेत, ते मी फक्त परवा ओव्हरलुक केले कालच.
तर त्याच्यामध्ये त्यांनी जे काही सेवानिवृत्त जे आपले अधिकारी कर्मचारी आहेत तर त्यांच्यासाठी त्यांनी जे काही सहलीचं नियोजन केलेलं होतं आणि त्याचं वर्णन त्यांनी त्या पुस्तकात लिहिलं आहे आणि खूपच छान. मी तर माझ्या म्हणजे माझ्या एवढ्या सर्व्हिसमध्ये की पेन्शनर्ससाठी असा पण उपक्रम राबवला ही खूप खूप आनंदाची बातमी आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी मला अजूनही बोलतो सांगितलं की आम्ही त्यांची खूप आता बऱ्याच जण आहे विमानाने प्रवास आपण कधी केलेला नसतो, आपल्याला खूप कुतूहल असतं की आपल्याला विमानाने एकदा गेलं पाहिजे. तर मला त्यांनी जेव्हा सांगितलं शेळके सरांनी, ते इतका आनंद वाटला परत किंवा ते म्हणजे आम्ही सर विमानाची सफरसुद्धा आम्ही आमच्या पेन्शनर्स लोकांना घडवलेली आहे. म्हणजे हा जो काही इथल्या पेन्शनर्स असोसिएशनचा जो काही उपक्रम आहे तो खरोखर स्तुत्य आहे आणि निश्चितच या उपक्रमाची दखल घ्यायला मी आमचे जे काही दुसऱ्या जिल्ह्यातले जे काही बांधव असतील त्यांना मी निश्चितच हे सांगणार आहे. आणि त्यांनी मला जे दोन पुस्तकं दिले मी ते निवांत ते वाचणार आहे. त्या पुस्तकात त्यांनी प्रत्येक जे काही टूर तुमचे झालेले आहेत त्या टूर कशा प्रकारे झाले, कुठून कुठे गेलात, कसे गेलं, त्याचं सगळं वर्णन त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे सेवानिवृत्तीनंतर सुद्धा माणूस लिखाण करू शकतो आणि काम करू शकतो. त्यामुळे माणूस हा शेवटच्या क्षणापर्यंत विद्यार्थी असतो. त्यामुळे आता यापुढे जे काही वक्त्यांनी सांगितलं की हे लिखाण केलं गेलं पाहिजे, तर त्यामुळे आपल्यामध्ये खूप सुप्त गुण असतात, तर त्याला आपण निश्चितच उजाळा देऊन आणि अशा प्रकारे जर आपण लेखन केलं आणि ते आपल्या भावी पिढीला जर वाचण्यासाठी दिलं तर त्याच्यातून निश्चितच आपल्या भावी पिढीला दिशा मिळू शकेल अशी मला आशा आहे. आणि मला आपण इथे बोलवलं आणि माझा जो काही आपण सन्मान केला त्याबद्दल मी सर्व बुजुर्गांचे आभारी आहे. आणि यानंतरही माझ्याकडनं पंचायत समिती प्रशासनाच्या वतीनं माझ्याकडनं काही सहकार्य लागत असेल मी सदैव आपल्यासाठी तयार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.